H P, Asus, Samsung, Dell, Lenovo, M S I, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, C C T V, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
नागठाणे येथे सार्वजनिक मोफत वाचनालयाच्या वतीने विविध विभागातील पदाधिकाऱ्यांचा सत्कार. नागठाणे तालुका पलूस येथील सार्वजनिक मोफत वाचनालयाच्या वतीने विविध विभागातील पदांवर निवडी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये रामचंद्र भाडळकर यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, लक्ष्मण शिंदे व गंगाराम सूर्यवंशी यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. तर विजय माने यांची नागठाणे सरपंचपदी निवड झाल्याबद्दल, दीपक पाटील यांची नागठाणे विकास सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी युवराज तोडकर यांची पलूस तालुका भाजपा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल, भरत पाटील यांची पलूस तालुका भाजपा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच बाळकृष्ण शिंदे व सुनील जाधव यांची हुतात्मा बाजारच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तर नेताजी क्रीडा मंडळाच्या अध्यक्षपदी पोपट जगदाळे, उपाध्यक्षपदी दिलीप चव्हाण, सचिवपदी अतुल कणसे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच विष्णू पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल बाजीराव मांगलेकर व आनंदा कोरे यांची फेटा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या उपाध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून सत्कार करण्यात आला. यावेळी सार्वजनिक वाचनालयाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.